राधानगरी तालुक्यासह अभयारण्य क्षेत्रात यावर्षी साडेपाच ते सहा हजार मिलीमीटर इतका उच्चांकी पाऊस झालाय. या पावसामुळे शेती पिकांसह पर्यटन उद्योगावर दूरगामी परिणाम झाल्याचं दिसून आलंय. दाजीपूर राधानगरी परिसर हा मुख्यतः पर्यटन व्यवसायावर अवलंबून आहे. उन्हाळ्यामध्ये तब्बल पंचेचाळीस दिवस राधानगरी दाजीपूर रस्ता बंद असल्यामुळं पर्यटन व्यवसाय बंद होता. त्यामुळं गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे आणि स्थानिकांनी राधानगरी दाजीपूर अभयारण्य पर्यटकांसाठी खुलं करण्याची मागणी केली होती. त्यानंतर वन्यजीव प्रशासनानं अभयारण्य खुलं केल्यानंतर पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. त्यामुळं स्थानिक व्यावसायिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. न्यूजशाहीचे मुख्य संपादक सचिन पाटील यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, अ, न्यूजशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अ, राधानगरीला पंड पर्यटनाची पंढरी का समजली जाते? जर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहिला तर आज या ठिकाणी पर्यटनाचा महापूर या ठिकाणी आज आलेला आहे. अ, खरोखरच या रा- महाराष्ट्रात अनेक पर्यटन स्थळे पाहण्यासाठी आहेत, पण राधानगरी नैसर्गिकरित्या या ठिकाणी पर्यटन हे तुम्हाला पाहायला मिळतील. राधानगरी धरण असेल किंवा दाजीपूर अभयारण्य असेल किंवा राधानगरी धरणाचं बॅकवॉटरचं काही जी स्थळे आहेत हे पाहण्यासाठी आज या ठिकाणी नागरिकांनी भरपूर प्रमाणात गर्दी केलेली आहे. दिवाळीची सुट्टी असल्या कारणामुळे सुद्धा आणि सुट्टीचं निमित्त टाकून सुद्धा या ठिकाणी भरपूर अ, पुणे असेल, अ, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी या ठिकाणाहून सुद्धा अ, पर्यटन या ठिकाणी आलेले आहेत. मला वाटते की चोवीस ऑक्टोबरपासून ही पर्यटन चालू केल्यापासून तरी लोकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. दिवाळीची सुट्टी आता काही दिवसात संपणार आहे, म्हणून तर आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी आपल्या या आनंद घेण्यासाठी या राधानगरीमध्ये राधानगरीसाठी अ, म- सांगलीहून सुद्धा पर्यटन या ठिकाणी आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. अ, ताई, कसं वाटतंय आणि कसं वाटतं झाला अनुभव आज?
अ, इथं आल्यावर खूप छान वाटलं. ॲक्च्युली मी वर्षापूर्वी आलेले होते इथे, पण ही कमान अ, दिसत नव्हती, पण या कमानीमुळे खूप छान गेटअप आलाय. हे ॲक्च्युली माझं सगळ्यात फेवरेट ठिकाण आहे. दरवेळेला आम्ही जाताना गोवा असू दे कुठं पण जाताना इथे थांबतोच, पण या कमानीमुळे छान गेटअप आलाय.
अजून कुठली कुठली ठिकाणी पाहिला तुम्ही?
अ, मी इथं राऊतवाडी धबधबा पाहिलेला आहे, अ, परत दाजीपूरचं जंगल पाहिलेलं आहे.
एक अ, राधानगरीला पर्यटन म्हणून समजलं जाते. अ, खरोखरच अ, इथं आल्यानंतर फील होतं का?
हो हो, खूप आहे ते. ॲक्च्युली अनएक्सप्लोर्ड हे आहे, प्लेस आहे. ॲक्च्युली खूप पब्लिकना माहीत नाही आहे इथली ठिकाणं. मला त्यामुळं अशीच आवडतात ठिकाणं.
तसंच तारकर्ली, मालवण, देवबाग, अ, सिंधुदुर्ग किल्ला आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काय अ, नवीन अ, पुतळा जो उभारला ते आम्हाला बघायचं आहे. इथं खूपच भारी वाटलं. वातावरण पण आज खूप छान आहे. ॲक्च्युली सकाळी येताना सांगलीहून येताना कोल्हापूरच्या पुढे बराचसाच पाऊस लागला, बराचसाच पाऊस लागला. आता थोडंसं ऊन आड पडलेलं आहे. छान वाटलं इथं आल्यानंतर.
गेली पाच सहा महिने राधानगरीतील काही जी अ, दाजीपूरचं अभयारण्य आहे ते बंद केलं होतं आणि ह्या बंद कारणामुळे जी स्थानिकचे जे उद्योगधंदे आहेत त्या ठिकाणी ती बंद पडली होती. त्यांच्या आर्थिक गोष्टीवरती जरासं नुकसान झालं होतं. पण अ, अ, गेली दोन चार दिवस स्थानिक नेते आणि अभिजित तायशेटे यांनी याचा पाठपुरावा घेतला, आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यानंतर आज गेली दोन दिवस झालं हे पर्यटनासाठी खुले करण्यात आलेलं आहे. अ, याचा फायदा मात्र ह्या स्थानिक जे उद्योगधंदा आहे यांच्यावरती झालेला पाहायला तुम्हाला आम्हाला मिळतोय. अ, याची काही काही ठिकाणी जी हॉटेलचे जे अ, जे मालक आहेत यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे हे चालू केल्यानंतर किंवा पर्यटनाची कशी प्रकारची तुमच्याकडे आता ओढ आहे, आपण अधिक जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
आता गेली पाच सहा महिने अ, दाजीपूर अभयारण्य बंद होतं, दो गेली दोन दिवस चालू झालेलं आहे.
बंद होतं, बरोबर. हो.
अ, काय परिणाम झाला आहे धंद्यावर?
केला तर तुम्हाला म्हणजे त्याचा रिझल्ट समोरच दिसतच असेल की म्हणजे पर्यटकांची गर्दी किती वाढली आणि खरोखर खूप छान म्हणजे त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय की अ, अभयारण्य चालू झाल्यामुळं पाच सहा महिने जे बंद होतं ते सगळं आता रुटीन परत चालू झालंय.
हं.
आणि जी मुंबई पुण्याला आमची लोकं जी जात होती तिथून की इथे कामधंदा नाही आहे म्हणून, ती कधीतरी म्हणजे इथं स्थायिक व्हायचा त्यांचा विचार अ, हे होईल आणि गावची लोकसंख्या पण वाढायला लागेल.
बरोबर. बरोबर. आता नेहमीच अ, अभिजित तायशेटे यांनी प्रयत्न केला आहे की पर्यटनापासून इथं जी लोक जे उद्योगधंदे चालना व्हावी यासाठी रोज प्रयत्न करतात.
हो.
अ, आंदोलन सुद्धा मागच्या वेळी करण्याचा इशारा सुद्धा दिला होता, त्याचा कुठेतरी परिणाम झाला असं वाटते का?
दिला. हो, खरंच झालाय. कारण B S N L tower झाल्यामुळं म रेंज आल्यामुळं तर म्हणजे धंद्यावरती खूपच छान ऑनलाईन सगळे पेमेंट पण व्हायला लागल्यामुळं लोकं थांबायला लागलेत. आधी काय व्हायचं की ते ऑनलाईन पेमेंट नाही व्हायचं, त्यामुळं कॅश नसल्यामुळं लोकं थांबत नव्हती तिकडे. आणि आता रेंज आल्यामुळं ऑनलाईन पेमेंटचा एक नवीन मार्ग त्यांना मिळाला आहे आणि त्यामुळं खरोखर पर्यटक ते थांबायला लागलेत दाजीपूरमध्ये.
गेली दोन दिवस आता चालू झाल्यामुळे पर्यटकांची गर्दी सगळं याला पाहायला मिळते. अ, कसं वाटतं, धंद्याला तेजी आहे का नाही?
हो, खूपच छान तेजी आहे आणि म्हणजे म्हणावं त्याच्या कितीतरी पटीनं प्र प्रतिसाद लोकांचा चांगला मिळायला लागला इथे.
म्हणजे कुठेतरी अभिजित तायशेटे यांनी प्रयत्न केलेला यश मिळालं असं वाटतं?
हो, नक्कीच यश मिळाले शंभर टक्के.
गेली पाच ते सहा महिने दाजीपूर अभयारण्य बंद होतं आणि अ, पुढच्या महिन्यापासून दाजीपूर अभयारण्य चालू करण्यात अ, दरवर्षी चालू करण्यात येतं. पण यावर्षी अभिजित तायशेटे यांच्या पाठपुराव्यामुळं आणि आम्ही आंदोलन करणार असा इशारा दिल्यानंतरनं अ, गेली दोन दिवस ह्या ठिकाणी दाजीपूर अभयारण्य चालू करण्यात आलेलं आहे. याचा परिणाम मात्र इथल्या स्थानिक उद्योगधंद्यावरती झालेला आहे, पाहायला तुम्हाला मिळत आहे. अ, मला वाटतं की आपण मगाशी अ, जे हॉटेल्स असतील किंवा जे काही नाश्ता सेंटर असतील यांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, त्यांचासुद्धा जो अ, आर्थिक अ, उलाढाली उलाढाली त्यांच्या भरपूर प्रमाणात झालेल्या आहेत. आणि आपण आता सफारी ज्या अ, गाड्या आहेत जे अ, क- पर्यटक आत घेऊन जातात त्यांचीसुद्धा आपण या ठिकाणी आपण माहिती घेतली. अ, पर्यटनासाठी दाजीपूर अभयारण्य बंद केलं होतं. अ, अभिजित तायशेटे यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर हे आंद- हे पर्यटन खुलं करण्यात आलेलं आहे. याचा कुठेतरी तुम्हाला फायदा झाला किंवा असं वाटतं?
हां, याचा फायदा आम्हाला नक्की होतो. पण पर्यटन <clears throat> एक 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 नोव्हेंबरला चालू होतं, ते त्यांच्या आंदोलनामुळे आम्हाला दिवाळी सणाला ते चालू केलं करण्यात आलं, त्याच्यामुळे आम्हाला फायदा झाला होता. पण निसर्गाने थोडी साथ न दिल्यामुळे थोडंसं आम्हाला नुकसान सहन करावं लागतं आहे, तरी पण उद्या आमचं हे जंगल चालू होईल असं वाटतंय. एकंदरीत हे वातावरण बघून असं. हां, आर्थिक उलाढाल आमची होते, म्हणजे सगळ्यांचा धंदा हॉटेलचा होतो, आमचे जे एफ एम कमिटी आहे समितीचा होतो, <clears throat> इतर आमच्या गावातले <clears throat> म्हणजे गावातल्यांचा मुलांचा सगळ्यांचा धंदा म्हणजे गाडीवरतीच हे आहे धंदा, त्यांचा पण धंदा होतो.
म्हणजे तुमच्या आर्थिक अ, तुमच्या नियोजनासाठी तुम्हाला गाडी तुम्हाला खूप महत्त्वाची असते आणि उदरनिर्वाह तुमचा ह्या गाडीवरती आहे. अ, अभिजित शेट्टी यांनी
हां, नक्की आलं ना, त्यांच्यामुळेच तर हे पहिलं म्हणजे चालू झालं, एक आठ दिवस चालू झालं आधी, प्रयत्नांना यश आलं त्यांच्या.
बरोबर. म्हणजे कुठेतरी ऐन दिवाळीत पर्यटन ह्या ठिकाणी भरपूर प्रमाणात फिरायला येतात आणि अभिजित शेट्टी यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आठ दिवस आधी अभयारण्य चालू झाल्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा फायदा झालेला आहे. आता किती पर्यटन काय कुठल्या कुठल्या गोष्टी किंवा आतापर्यंत किती पर्यटन या ठिकाणी आलेलं आहे?
पर्यटक हे एकंदरीत इथे टोटल बघले तर एक दहा हजार फॅमिली येऊन जातात सात महिन्यामध्ये, ते आम्हाला सर्वांनाच त्याचा फायदा होतो. राधानगरीपासून ते वलवण दाजीपूरपर्यंत सर्वांना, हॉटेलवाल्यांना, समितीवाल्यांना सर्वांना फायदा.
आहेत की अ, खरोखरच राधानगरी ही पर्यटनाची पंढरी समजली जाते, पण या ठिकाणी अ, अतिवृष्टीमुळे गेली पाच ते सहा महिने या ठिकाणी दाजीपूर अभयारण्य बंद करण्यात आलं होतं. याचा कुठेतरी परिणाम इथल्या स्थानिक उद्योगधंद्यावरती आला होता. अभिजित तायशेटे यांच्या पाठपुराव्यामुळे आणि आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे ते दोन दिवस चालू झालेलं आहे आणि अ, नेहमीप्रमाणे दरवर्षी अ, एक नोव्हेंबर पासून हे अ, पर्यटन खुले होतात, पण यावेळी आठ दिवसापूर्वी खुली करण्यात आली होती. त्यामुळे हा दिवाळीचा सीझन या स्थानिक लोकांना अ, कुठेतरी याचा फायदा झालेला दिसत आहे. अ, अ, जे हॉटेल्स आहेत, स- नाश्ता सेंटर आहेत किंवा सफारीवाले जे आहेत यांना कुठेतरी पर्यटनाचा त्यांच्या चलनात फायदा झाल्याचा या ठिकाणी दिसून येतो. आपण आता पाहिलात राधानगरी अ, जे पर्यटन स्थळ आहेत, मग दाजीपूर असेल किंवा आपण अ, लक्ष्मी तलावाचा बॅकवॉटर आपण पाहिलात, त्या ठिकाणी पर्यटकांचे आपण अनेक पर्यटकांचे आपण या ठिकाणी अ, त्यांच्या मुलाखती घेतल्यात, त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. अ, खरोखरच कुठंतरी अ, इतर पर्यटनापेक्षा राधानगरी पर्यटनाला त्यांनी पसंती दिलेली आहे आणि खरोखरच प्रत्येकाने अ, जे इथले स्थानिक जे अ, राधानगरीचे स्थानिक गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे आहे त्यांना त्यांनी अभिनंदन केलेलं आहे त्यांचं, कारण अ, जे त्यांनी अ, गेली वर्षभर त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, कारण नेहमीच ते आपल्या ह्या अ, राधानगरी पर्यटनासाठी आपले काम करत असतात. अ, मला वाटते की एक नोव्हेंबरपासून ही पर्यटन स्थळे खुली करण्यात येतात, पण अभिजित तायशेटे यांनी दिलेला आंदोलनाचा इशारा आणि पाठपुरावा याच्यामुळे ही आठ दिवस आणि दिवाळीच्या बरोबर सीझन असताना ही पर्यटन खुली झालीत. त्यामुळे इथली जी उद्योगधंदे जे आहेत त्यांना कुठेतरी चालना मिळाली असं वाटतंय. प्रत्येकाच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या. मला वाटते की हजारो पर्यटन आज सध्या शनिवार असताना सुद्धा या ठिकाणी अ, आलेले आहेत. जवळजवळ पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर किंवा कोकणातून सुद्धा या ठिकाणी पर्यटन आलेले आहेत. अर्थात या ठिकाणी जे चलन जे आहे जे च- ते या ठिकाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे असं वाटते. एकूणच की अ, ह्या उद्योगधंद्यावरती चांगला परिणाम पडलेला आहे. त्यामुळे त्यांनी अभिजित शेट्टी यांचं मनपूर्वक आभ- आभार मानलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.